आणि बुलेटिनच्या सुरुवातीला नाशिकमध्ये जाऊयात, कारण नाशिकातल्या राजकीय वर्तुळात खळबळ उडवून टाकणाऱ्या व्हॉट्सअप क्लिपनं सध्या बरीच चर्चा रंगतीये. नाशिकमधल्या भाजपच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये तिकीट वाटपादरम्यान उमेदवारांकडनं तब्बल दोन लाख रुपयांची मागणी करत असल्याचा व्हिडिओ आता व्हायरल झालाय. भाजपचे पदाधिकारी नाना शिलेदार आणि अरुण शेंदुर्णीकर हे एका उमेदवाराकडनं दोन लाखांची मागणी करताना व्हिडिओमध्ये अगदी स्पष्ट दिसतात. हा व्हिडिओ कोणी आणि का रेकॉर्ड केलाय हे अद्याप गुलदस्त्यात आहे. मात्र प्रचार खर्चासाठी दोन लाखांची मागणी करण्यात आल्याचं भाजपकडनं स्पष्ट केलं जात आहे. त्या नाशिकमधल्या व्हिडिओमध्ये नेमकं काय आहे आपण पाहूया.
दोन लाख.
प्रशांतला फोन करायला लावा मला, इथं शेजारी पापाशा. प्रशांतला फोन करायला लावा.
दोन दोन लाख रुपये. दोन
म्हणजे काय?
दोन लाख रुपये द्या.
दोन लाख रुपये.
आत्ता?
हो.
इथे काय तुझं?
आत्ता
हो, आता
मला काहीच माहिती, मला तर नानांना जाऊन भेटा. कोण पण आला नाही हो,
म्हणजे
दोन लाख रुपये
नानांना भेट.
फोन लाव परत.
प्रत्येकाकडे आहे, प्रत्येक उमेदवाराकडे. नाही हा ना, करा ना, चेष्टा नाही तुमची.
आता यायला काय नाही हो, चेष्टा न करू ना.
नाही, चेष्टा नाही आहे.
अण्णा दो नाना दोन लाख रुपये कोणाशी बोलून घ्या तुम्ही.
नाही तर चेक द्या आम्हाला लगेच.
थोडं बाजूला या, पुढचं काम होईल माझं, प्लीज.
दोन लाख.
प्रशांतला फोन करायला लावा मला, इथं शेजारी पापाशा. प्रशांतला फोन करायला लावा.
दोन दोन लाख रुपये. दोन
म्हणजे काय?
दोन लाख रुपये द्या.
दोन लाख रुपये.
आत्ता?
हो.
इथे काय तुझं?
आत्ता
हो, आता
मला काहीच माहिती, मला तर नानांना जाऊन भेटा. कोण पण आला नाही हो,
म्हणजे
दोन लाख रुपये
नानांना भेट.
फोन लाव परत.
प्रत्येकाकडे आहे, प्रत्येक उमेदवाराकडे. नाही हा ना, करा ना, चेष्टा नाही तुमची.
आता यायला काय नाही हो, चेष्टा न करू ना.
नाही, चेष्टा नाही आहे.
अण्णा दो नाना दोन लाख रुपये कोणाशी बोलून घ्या तुम्ही.
नाही तर चेक द्या आम्हाला लगेच.
थोडं बाजूला या, पुढचं काम होईल माझं.